1952च्या हेलसिंकी ऑलिम्पिक स्पर्धेत मराठी कुस्तीगीर खाशाबा जाधव यांना 52 किलो गटात फ्रीस्टाईल प्रकारात कांस्य पदक जिंकलं. ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणारे ते पहिले भारतीय खेळाडू. त्यांचा जन्मदिन राज्यात क्रीडा दिन म्हणून साजरा होतो. या पार्श्वभूमीवर मराठा सेवा संघ, लाख मराठा प्रतिष्ठान, स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि DSF यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्र क्रीडा दिनाचं औचित्य साधून युवा क्रीडा प्रशिक्षकांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या समारंभास जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पवार, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष दीपक भदाणे, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, राजू शिंदे, क्रीडा अधिकारी भाऊसाहेब जाधव, फाउंडेशनचे सचिव दीपक निकम पाटील, लाख मराठा प्रतिष्ठानचे सेक्रेटरी दीपक पाटील उपस्थित होते. प्रारंभी खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. अशोक दुधारे यांनी क्रीडा दिनाचं औचित्य साधत या दिनाचं महत्त्व विशद केलं.
आपण आपल्यामार्फत हा गेल्या 10 वर्षापासून महाराष्ट्र क्रीडा दिन साजरा करत असतो. आपली मागणी हीच होती की ज्याप्रमाणे राष्ट्रीय क्रीडा दिन हा मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी साजरा केला जातो, त्याचप्रमाणे महाराष्ट्राला पहिले पदक मिळवून देणारे, भारताला ऑलिम्पिकमध्ये पहिले पदक मिळवून देणारे सन्माननीय खाशाबा जाधव सर यांच्या जयंती ही महाराष्ट्र क्रीडा दिन म्हणून साजरा व्हावी आणि त्या दृष्टीने आपण हा कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. सातत्याने आपण यासाठी खूप पाठपुरावा केला. सन्माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे मागे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाचा हा फायदा झाला की त्यांनी गेल्या 3 वर्षापासून याची घोषणा केलेली आहे. निश्चितच आपल्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे की महाराष्ट्राच्या व्यक्तीने कुस्तीमध्ये पहिलं भारताला पदक मिळवून दिलेलं होतं आणि या दृष्टीने त्यांचं स्मरण व्हावं म्हणून आपण आपल्या बहुतेक कार्यक्रमांना त्यांचे चिरंजीव रणजित जाधव साहेब यांना बोलवलं होतं आणि खाशाबा जाधव यांना जे त्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये पदक मिळालं होतं ते दर कार्यक्रमाला येते ते पदक घेऊन यायचे आणि सर्वांना ते पदक दाखवायचे. त्यामुळे सगळं आपल्याला ते पदकाला हात लावायची संधी उपलब्ध झालेली होती. या निमित्ताने आपण दरवर्षी वेगवेगळ्या, पहिल्या वर्षी आपण सर्व पैलवान खाशाबा जाधव असल्याकारणाने कुस्तीच्या असल्याने सर्व पैलवानांचा सत्कार केला होता. नंतर माजी क्रीडा शिक्षकांचा केला, नंतर क्रीडा शिक्षकांचा केला. आता यावर्षी आपण युवा प्रशिक्षकांचा सत्कार घेतलेला आहे. आपण या ठिकाणी 40 लोक व्यक्तींना बोललो होतं, परंतु
या प्रसंगी उत्तमराव ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सुनंदा पाटील, दीपक भदाणे यांनी समयोचित भाष्य करताना प्रत्येक जिल्ह्यातून खाशाबा जाधव निर्माण व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त केली.
ज्यांनी पहिलं मेडल भारताला मिळवून दिलेलं आहे कुस्तीमध्ये आणि त्यांनी महाराष्ट्रातले आपले पहिले, सगळ्यांना माहीत आहे. आणि आज दुधारे सरांनी जो कार्यक्रम ठेवलेला आहे की युवा क्रीडा मार्गदर्शक यांचा सत्कार, तर युवा क्रीडा मार्गदर्शक याच्यासाठी त्यांनी ठेवला असं मला वाटतं की दुसरे खाशाबा जाधव हे तुम्हीच तयार करू शकतात, कारण की क्रीडा मार्गदर्शक किंवा क्रीडा शिक्षक हे खूप महत्त्वाचा आणि बेसिक जे खेळाडूंना बेसिक पाया जो आहे तो पक्का करण्याचं काम आपण करत असतात. त्यामुळे आपल्या सर्वांच्या खांद्यावर एक आत्ता या सन्मानाने धुरा एक ठेवायची आहे की आपल्यामार्फत जास्तीत जास्त खेळाडू कसे निर्माण होतील याच्यासाठी आपल्या सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. आणि एक मोठा योग आहे की हा जो सप्ताह आहे स्वामी विवेकानंद जे युवांसाठीच प्रेरणास्थान आहे युवकांचे, त्यांचाही हा युवा सप्ताह आहे. मा जिजाऊंचा पण जयंती 12 तारखेला होती आणि स्वामी विवेकानंदांची, ह्या सगळ्यांच्या ह्याच्यात खाशाबा जाधव आणि हे दोघं यांनी आपल्या देशासाठी खूप मोठी जबाबदारी पार पाडलेली आहे, आपल्या महाराष्ट्रासाठी खूप मोठी जबाबदारी पार पाडलेली आहे. या सगळ्यांच्या कर्तृत्वावर आज युवकांचा युवा क्रीडा मार्गदर्शकांचा सत्कार होत आहे. नक्की.
कारण की त्यांनी 1952 साली साधारणपणे त्यावेळेस आपल्याला कुस्तीत मला वाटतं कांस्य पदक मिळवलं होतं आणि त्यावेळेस मिळवल्यानंतर जवळपास आपल्याला 64 वर्ष आपल्याला कोणतंही पदक नव्हतं. म्हणजे ती 64 वर्ष आपण खाशाबा जाधव यांनी आपला झेंडा ऑलिम्पिक पदकामध्ये त्यांनी रोवून ठेवलेला होता. आणि ज्यावेळेस त्यांनी हे पदक हेलसिंकी या ठिकाणी मिळवलं, त्या ठिकाणी त्यांना जाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. त्या ठिकाणी त्यांचे स्पोर्ट्स प्रशिक्षक यांनी वर्गणी गोळा करून त्यांना त्या ठिकाणी पाठवलं होतं. काही कोल्हापूरचे राजे त्या काळात त्यांनीसुद्धा मदत त्यांना केली होती आणि अशा बिकट परिस्थितीत त्यांनी हे पदक मिळवलं होतं. आजच्या या जयंतीच्या निमित्ताने खरं तर त्यांचं जीवनचरित्र सर्वांपर्यंत जावं, त्यांचा दिवस महाराष्ट्र क्रीडा दिवस म्हणून साजरा व्हावा यासाठी सन्माननीय दुधारे सर सातत्याने प्रयत्न करत आहेत.
मान्यवरांच्या हस्ते युवा प्रशिक्षकांना स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं.
मनीष अजय कंडारे, कुणाल शिंदे, राजेश भोपे. सर्वांनी टाळ्या वाजवून धनश्री प्रदीप कोण.
आयरे. अभिषेक मोहिते. गणेश करुंकर.
Okay sir.
Gulshan Singh. Gurudev Konde.
या समारंभात शशांक वझे, आनंद चकोर, मनीषा काठे, ज्योती निकम, शैलेश रकिबे, ऋषिकेश रसाळ, मयूर गुरव, शशीभूषण सिंग उपस्थित होते. दरम्यान ऑलिम्पियन कविता राऊत यांनीही या समारंभास उपस्थिती दर्शवून शुभेच्छा प्रदान केल्या. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.